Hi friends, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Dharshiv जिल्ह्यातल्या, म्हणजे पूर्वीचा Usmanabad जिल्हा, हं, त्या जिल्ह्यामध्ये Kallam नावाचं गाव आहे. त्या गावातल्या बसस्टँडवरती मी आलेली आहे. तुम्ही म्हणाला तर बसस्टँडवरती काय, तू काय सारखी बसस्टँडवरच फिरत असतेस का? अहो तुम्हाला सांगते, जर तुम्हाला चांगले चांगले पदार्थ खायचे असतील ना तर ते एक तर बसस्टँडवर मिळतात किंवा बसस्टँडच्या बाहेर जो एरिया असतो ना तिथे खूप छान छान पदार्थ मिळतात. हा जो Kallam बसस्टँड आहे ना, याच्या बरोबर समोर हॉटेल सुहाना असं हॉटेल आहे आणि त्यांच्याकडे Special nashta मिळतो आणि तो Nashta इतका भारी असतो ना, एवढ्या पदार्थांची रेलचेल असते त्याच्यात. ते नेमकं काय काय असतं ते आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत प्रवीण देशमाने, नमस्ते. आणि हे आहेत गणेश पारखे, नमस्ते. मी ऐकले तुमच्याकडे Special nashta मिळतो, आम्हाला दाखवता?
हो या.
नमस्ते.
नमस्ते.
व्ह्युअर्स, ओळख करून देते. हे आहेत सतीश भूतकर आणि हे आपल्याला दाखवणार आहेत की ते काय काय Nashta बनवतात आणि किती प्रकार बनवतात ते.
हे पाणी ठेवलेलं आहे, हे राईस भाजीला वापरतात आपण.
सतीश दादाने पाणी गरम करायला ठेवलं आणि त्याच्यानंतर लगेच भाज्यांची कटिंग सुरू केली. आता आपण नाश्त्यामध्ये राईसची तयारी करतोय. दादा, हा कुठला राईस आहे?
हा चांदतारा राईस आहे, शारदा.
अच्छा, चांदर आहे का?
हा,
ओ बघा व्ह्युअर्स, स्वस्त आणि मस्त खाणं जरी असलं तरी तांदूळ मात्र एकदम भारी वापरला जातो. तुम्ही कुठेही विचारा, चांदतारा तांदूळ अतिशय प्रसिद्ध आहे.
हे विलायची आहे, हे लवंग आहे, राईससाठी आपण वापरतात.
हां
हे काळी मिरी आहे,
हां
हे शहाजिरा आहे.
हां हे सगळं किती अर्धा अर्धा चमचा घेतलं असेल ना?
हा थोडा थोडा.
हां,
हे जिरा आहे,
अच्छा, साधं जिरं.
हा साधा जिरा.
हो हो.
हे आपण किती जणांसाठी बनवतोय?
याच्या काय क्वांटिटी नसते, जेवढं होईल तेवढे हे होत आपण, कारण की दिवसभर चालूच असतात.
हां, हे किती किलोचं मग बनतंय?
हे तीन किलोचे राईस आहे सध्या.
अच्छा, सुरुवातीला तीन किलोचा आणि मग दिवसभर जसं लागेल तसं तीन तीन किलो तीन तीन किलो चालूच.
हा, सुरुवातीला तीन किलो, दिवसभर जसं जसं लागेल तसं. हा हा
अकरा वाजेपर्यंत असतं ना?
पाच वाजेपर्यंत.
ओ, पाच वाजेपर्यंत हे सगळं मिळतं.
हा, पाच वाजेपर्यंत चालू असतं.
हा. आता ही दालचिनी घातली आहे ना?
हा, दालचिनी.
हां, त्यांनी तेल तापवलं आणि सगळे खडे मसाले त्याच्यात टाकले.
आता कांदा टाकायचा,
आता त्यावर कांदा टाकला.
टमाटर टाकायचं,
आता थोडा टमाटा टाकला. आता मी पण गावच्या भाषेत बोलायला लागले, टमाटा, पण खरे टमॅटो.
आता मिरची टाकायची.
आता त्यांनी त्यात कमी तिखट मिरची टाकली आणि अतिशय सुंदर वास येतोय बरं का.
हे मटर आहे, ते राईस भाजीसाठी आणि मटकीसाठी वापरतात. ते आता धुवून आणलेले आहेत फ्रेश.
अच्छा,
आता मटर टाकायचे.
आता त्यांनी त्याच्यामध्ये मटार टाकलाय. हा, तुम्ही याच्यात ओला मटार टाकलाय ना?
हा,
आता हे काय टाकताय?
हे अद्रक लसूण पेस्ट आहे.
हा, कसे व्ह्युअर्स, त्यांना ना हे सगळं करायची रोजची प्रॅक्टिस असते. बाहेर लोक बसलेले असतात, त्यांना तो नाश्ता हवा असतो. त्यामुळे ना ते असं काय ते टेबल स्पून टीस्पून एवढं तेवढं करत बसत नाहीत. धपाधप घालतात. त्यांचा जो अंदाज असतो तो परफेक्ट असतो आणि मस्त पदार्थ तयार करतात. आणि मदतीला त्यांचा हाय फ्लेमचा गॅस असतोच, त्याच्यामुळे झटपट पट पट सगळं बनतं.
हे राईससाठी गरम पाणी वापरले. आता आपण हे राईससाठी अंदाजे मीठ टाकत आहे.
हा. पाण्याला रटरट उकळी आलेली आहे आणि धुवून घेतलेला तांदूळ ह्याच्यामध्ये आपण टाकतोय.
हे बघा मॅडम, आता हे राईस झालेलं आहे, बुडबुडे आलेले आहेत.
हा
आता आपण याच्यावर कलर टाकून याला दम देऊ.
हा
हे हिरवा कलर आहे, हे राईसला वापरायला जातो.
हा
हे थोडं प्रमाणात टाकायचं.
हा
हे के हे केसरी कलर आहे, हे पण थोड्या प्रमाणात वापरायचं.
हा हा
आता हे टाकल्याच्या नंतर पुन्हा नंतर हे प्लेट याच्यावर झाकायचे.
हा अच्छा.
हे प्लेट झाकल्याच्या नंतर याच्यावर एखादं जड वजन काय तर ठेवून द्यायचं, म्हणजे कारण की ह्याला दम बसतो.
हा. ओ, इतकं जड ठेवावं लागतं.
हा,
आणि व्ह्युअर्स, ही किती कलर घातला, केवढं तेल घातलं, असं करायचं नाही. गावाकडच्या लोकांना असंच सगळं आवडतं. मस्त रंगीन, चमचमीत, झणझणीत हेच त्यांच्या आवडीचे विषय असतात. भाताला दम लावलेला आहे आणि आता ते भाजी बनवत आहे. आता ते भाजीच्या फोडणीसाठी साहित्य घेत आहे.
हे मोहरी आहे,
त्यांनी आता मोहरी घेतलेली आहे बारीक.
हे जिरं आहे,
आता जिरं घेतलेलं आहे, साधं जिरं आहे ना?
हा, साधा जिरा.
हां
पहिले हे मोहरी टाकायचे, म्हणजे कारण की मोहरी कलर येईल.
हां
मोहरी अशी फुटू द्यायची पूर्ण, फुटल्याच्या नंतर पुन्हा ते हे होतं, नाहीतर नाही फुटल्याच्या नंतर कचकच लागते पुन्हा.
हां. अच्छा, नाही तर भाजी असं कचवट लागते.
हा,
हा, मोहरी चांगली तडतडली आहे आणि त्यांनी प्रत्येक मोहरीचा दाणा तडतडेपर्यंत वाट बघितलेली आहे आणि आता त्यावरती ते जिरं टाकतायत.
आपण कांदा टाकणार.
आता ते त्यात कांदा टाकतायत. हा साधारण किती किलो कांदा आहे?
हे दोन तीन किलो कांदा आहे.
एवढा दिवसभर लागतो का तुम्हाला?
हा, आपल्याला एवढा दिवसभर लागतो.
हा, एवढ्या सगळ्याची भाजी बनणार का?
नाही, याच्यातले अर्धे याची भाजी बनणार, अर्धा आपण बाजूला ठेवणार, कारण की नंतर गिऱ्हाईक जर सुटल्याच्या नंतर आपल्याला परेशानी होऊ नये, त्याच्यासाठी आपण ते कॉन्टॅक्ट बाजूला ठेवून
हा, म्हणजे मसाला तुम्ही बनवून तयार करून ठेवणार.
हा बनवून ठेवतो. नंतर आर अर्जंटमध्ये जर गिऱ्हाईक तर हे झालं तर आपण ते मसाला याच्यात वापरून पुन्हा नंतर भाजी बनवतो.
आणि अच्छा, आता ते टमॅटो टाकताय. आता ते मटार टाकून घेत आहे. त्यांनी पाच मिनिटं भाताला दम दिलेला होता. त्यांचं म्हणणं आहे की आता भात झालेला आहे. आता आपण बघूया तो कसा झालाय ते. वा, एकदम पंधरा ऑगस्ट राईस झाला बाबा, मस्तच. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. नमस्ते दादा, आपलं नाव काय?
नमस्ते. संजय कांबळे.
यांचं नाव आहे संजय कांबळे. तुम्ही काय करता?
मी पीठ कणिक मळून घेणार आहे आणि पुरी आणि भजे करणार.
अच्छा, कणिक मळून घेणार आहात आता आणि मग तुम्ही पुऱ्या आणि भजी हे काम तुमच्याकडे दाखवता.
आणि भजे हां, दाखवतो.
व्ह्युअर्स, रेट कमी असले ना तरी प्रत्येक सामान अतिशय चांगल्या दर्जाचं वापरलं जातं. आता हेच बघा ना, हे जे पीठ आहे ते मधुर फोर्टिफाईड आटा याचं पीठ आहे. भजी करायचं कॉन्ट्रॅक्ट पण यांच्याचकडे आहे, त्यामुळे ते आता भज्याचं पीठ करून घेत आहेत.
हां,
हा तुम्ही कांदा घेतलाय ना?
कांदा. हां, आता हे ओवा आहे.
हा, ओवा आहे.
हां,
हो,
हे बेसन पीठ.
हा, बेसन पीठ तुम्ही दळून आणता का?
हा, दळून आणतात.
अच्छा.
हा, हे बेसन पीठ.
किती जणांसाठी बनवतोय?
हे पन्नास मन.
पन्नास माणसांसाठी.
हा.
अच्छा.
हे सोडा.
हा, किती? एक अर्धा चमचा.
हे मीठ.
बस एवढंच दादा लागणार?
हा, हे साधीच भजी बनवतात.
साधी भजी बनवणार आणि आपलं बाकीचं पण सगळं असतं म्हणून एवढी भजी पुरतात.
हा. हा, पुरतात. हा.
अच्छा. अशा पद्धतीनं भज्यांचं आणि पुरीचं पीठ तयार झालेलं आहे आणि आता हे ते सगळं पुढे घेऊन चाललेले आहेत, कारण भजी करायचं आणि पुरी तळायचं काम पुढच्या बाजूला होतं.
हे भाजीचे मसाले आहेत. हे कस्तुरी मेथी आहे,
हां
हे धना पावडर आहे,
हां हं.
हे घरकुल आहे.
हां, गरम मसाला आहे का?
हा, घरकुल गरम मसाला.
घरकुल गरम. मराठवाड्यात हा खूप प्रसिद्ध आहे घरकुल मसाला.
हा, हे अंबारी मसाला आहे.
हा अंबारीचा चटपट मसाला आहे.
हा, अंबारी चटपट मसाला, सुहाना मटन मसाला,
हे आता सुहाना मटण मसाला टाकतायत. आणि मगाशी घरकुल मटण मसाला होता की गरम मसाला होता?
गरम मसाला. हे मटन मसाला गरम मसाला.
अच्छा, तो गरम मसाला होता आणि हा मटण मसाला सुहानाचा.
हा हा हा.
हां
ही मिरची आहे.
हां, ही गजगौरीची मिरची पावडर.
हा
मसाले भरपूर प्रमाणात लागतात नाही?
हा, हळद.
काय व्ह्युअर्स, इथले लोक तिखट खातात ना, त्यामुळे मसाले पण भरपूर प्रमाणात लागतात.
आता हे मसाले आपण याच्यात टाकून फ्राय करणार आहे.
हां,
हे आपण याच्यामध्ये टाकले, याला फ्राय करून घेणार आहे.
आता हे मसाले किती वेळ परतायचे?
हे एक पाच ते दहा मिनिट.
पाच ते दहा मिनिटं.
हा
मग रेडी होईल का आपला मसाला?
हा, पूर्ण रेडी.
मग आता मीठ घालायचंय का आपल्याला?
आता याच्यात नाही, भाजी बनवताना मीठ टाकायचं. हे फक्त मसाला कोरडा बनवतायचा बगर मिठाचा, कारण की हा पुन्हा खराब होत नाही.
हां.
मीठ टाकल्याच्या नंतर हा खराब होतो, त्याच्यामुळं आता मीठ टाकायचं नाही.
अच्छा.
नंतर पुन्हा भाजी आपल्याला जशी लागत त्याच्या अंदाजाने मीठ टाकायचं.
हां,
आता आपण याला आलं लसूण पेस्ट टाकायचं.
आता ते आलं लसूण पेस्ट त्याच्यामध्ये टाकताय. जशी त्यांनी आलं लसूण पेस्ट टाकली तसा सुंदर वास येतोय.
हे मसाला झालेला आहे. आता मी याच्यामध्ये काढून घेत आहे.
सतीश दादांनी आधी मसाला थोडा काढून घेतलेला आहे आणि थोडासा मसाला पातेल्यात शिल्लक ठेवलेला आहे आणि आता त्याची पुरी भाजीची भाजी बनतीये.
गरम
पाणी आहे हे भाजीसाठी वापरतो.
ही जी पुरी भाजीची भाजी आहे ही पंचवीस किलोची बनणार आहे आणि त्याच्यासाठी पाच किलो बटाटा वापरण्यात येतो आणि तो बटाटा इथे उकडून सोलून आणलेला आहे.
आता आपण याच्यामध्ये टाकून ही भाजी बनवणार आहोत. याच्यात टाक.
बटाटे टाकल्यावरती भाजीला एक मस्त टेक्स्चर आलं. काय दिसतीये बघा. आ हा हा. दिवसभर इथे चहाचा रतीब चालूच असतो. हे आहेत शिवाजी शिंदे. नमस्ते साहेब. यांनी ना यांच्या घरच्या गोठ्यातून दहा लिटर दुधाचा रतीब लावलेला आहे आणि त्यांनी त्यांचं दूध आणून दिलेलं आहे. मगाशी एक दादा दूध घेऊन गेले आणि आता हे दुसरे दादा आले. यांचं नाव आहे दशरथ गव्हाडे साहेब. नमस्ते सर, तुम्ही किती लिटर दूध आणलंय?
शंभर.
बापरे, यांनी शंभर लिटर दूध आणलंय. शंभर?
हो.
रोज किती तुम्ही दूध पुरवता?
शंभर लिटर.
रोज शंभर लिटर देता?
हो, रोज शंभर लिटर.
माय गॉड. मगाचे दहा लिटर आणि आताचे शंभर लिटर.
हे आता आपण Shira बनवायला सुरुवात करणार आहोत. पहिल्यांदा आपण तेल टाकून घेऊ.
आता तेल गरम झालेलं आहे आणि सतीश दादा पुढची प्रोसिजर चालू करतात.
हे रवा आहे, तेल गरम झालेलं आहे. आता याच्यात टाकून भाजून घ्यायचा चांगला.
अच्छा, हा भाजलेला रवा नाहीये ना, कच्चा आहे.
हा नाही, कच्चा आहे.
आता याला आपण भाजायचं आहे.
हा
आणि Shira आपण हा तेलात बनवतो का?
हा तेलात पण बनवतो, तुपात पण बनवतो.
अच्छा, दोन्ही तो सेमच लागतो चवीला.
हा, दोन्ही पण सेम आहे.
रवा आता तेलामध्ये मस्त परतलेला आहे. त्याचा रंग अगदी बदामी गुलाबी होत चाललेला आहे.
आता हे Shira परतला आहे. आता आपण याच्यामध्ये कलर टाकून घेऊ.
हा हो
एक हा कलर आहे. कलर टाकल्याच्या नंतर याला थोडं हलवायचं मस्त.
हा हा
आता याच्यामध्ये आपण पाणी टाकून घेऊ.
हा. आपण किती किलो बनवतोय?
हे आपण पाच किलोचा Shira आहे.
पाच किलोचा.
हा,
हा किती माणसांना पुरेल?
हे नाही म्हणा तरी शंभर दोनशे माणसापर्यंत जातो.
हो, शंभर दोनशे माणसापर्यंत पुरेल.
हा,
अरे वा.
हे साखर टाकीत आहे.
ही किती किलो साखर आहे?
हे साडेचार किलो साखर.
साडेचार किलो.
हा मॅडम, हा Shira झालेला आहे.
झाला पण?
हा झाला पण काय.
ओ वा, काय मस्त केलात. अवघ्या दहा मिनिटामध्ये सतीश दादांनी Shira केला. पण बाहेर लोकांची गर्दी सुरू झालेली आहे. हे आहेत बाळासाहेब नेरकर. नमस्ते.
नमस्ते.
आता हे भाजी काढून घेत आहेत आणि बाहेर नेत आहेत. आता सर्विंगला सुरुवात होणार आहे.
आता मटकी फ्रायला सुरुवात होतीये. ही तीन किलो मटकी आहे आणि ती धुवून भिजवून तिला मोड काढून तयार केलेली. ती कशी बनते ते आपण बघूया. आता तेल गरम झालेलं आहे आणि सतीश दादा जिरं मोहरी टाकून घेत आहे.
आता कांदा टमाटर टाकून घेऊ. आता हे टमाटो आणि कांदा लाल झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण अद्रक लसूण पेस्ट टाकायचं.
हां
याला चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हां हे किती वेळ करायचं?
एक दोन मिनिट.
हां, आता ते हळद टाकतायत.
आता हे आपण मटकी टाकूया.
मला हॉटेलमधल्या कुकचं भयंकर आश्चर्य वाटतं. ते सगळं अंदाजपंचे टाकतात, पण काय पदार्थ बनतात. आहा हा,
आता थोडंसं पाणी टाकूया याच्यामध्ये.
हे गरम पाणी आहे ना?
हा, गरम पाणी. याला मिक्स करून घेऊया.
हा,
आता आपण याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीनुसार मीठ टाकायचं.
आहा हा, काय दिसते रे बाबा मटकी. देवा.
आता मटकी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायला.
हा, संजय दादा आता भजी तळायला आणि पुऱ्या काढायला सुरुवात करताय. भजी, पुऱ्या, Shira, मटकी, Kadhi सगळे पदार्थ तयार आहेत आणि अजूनही पदार्थ येत आहेत. तेव्हा या स्पेशल नाश्त्यामध्ये काय काय आहे हे मी तुम्हाला टेस्ट करूनच सांगणार आहे. यांचं नाव आहे दत्ता उपाळे आणि हे माझ्यासाठी स्पेशल नाश्त्याची थाळी बनवत आहेत.
मॅडम, हा आमचा सुहानाचा Special nashta, तुम्ही टेस्ट करून सांगा कसा आहे.
हो, नक्की. व्ह्युअर्स, फायनली सुहानाचा हा नाश्ता माझ्यासमोर आलेला आहे. आपण बघूया याच्यात काय काय आहे ते. हे बघा, ही अशी इथे पुरी आहे, या इथे हा राईस दिलेला आहे, बिर्याणी राईस, भजी आहेत, Shira आहे, Kadhi आहे, भाजी आहे आणि मटकी आहे. माय गॉड, एवढं सगळं खायचंय मला. मी आधी टेस्ट करते आणि मग तुम्हाला या सगळ्या नाश्त्याची किंमत सांगते.
आधी काय खाऊया? आधी सगळ्या जगभरात जे खातात पुरी भाजी, तर तेच मी खाऊन सांगते तुम्हाला. वा वा वा, एकदम गरम गरम नाश्ता आहे. हम्म, अल्टिमेट आहे पुरी भाजी, अतिशय सुंदर. आता मटकी पुरी खाऊन सांगते, कारण तसंही ना मला मटकी पुरी खूप आवडते, मस्त लागते. आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये ना ही अशी मटकी फ्राय करून द्यायची पद्धत आहे. मी पुरी नाही घेतली, नुसती मटकी घेतली तरी किती पोषण मूल्य मिळतं हो. हम्म. हम्म. अरे वा, कढी तर आंबट गोड आहे, त्याच्यामध्ये अशी साखर आहे, मस्त आहे. आणि वरती जिऱ्याची फोडणी आहे आणि असा तवंग आलेला आहे, अप्रतिम. म्हणजे या सगळ्या तिखट तिखट नाश्त्यामध्ये ना अशी आंबट गोड कढी एकदम वेगळाच असा मजा देऊन जाते. राईस बघू कसा आहे. हम्म. हम्म. राईस एकदम बेस्ट आहे, त्याला त्या मसाल्यांचा स्वाद एकदम मस्त लागलेला आहे. भजं पाहूया. हम्म, भजं पण छान आहे. आता सगळं आंबट तिखट झालेलं आहे, आता स्वीट खाऊन या नाश्त्याची सांगता करते. हम्म, मस्त आहे बरं का, एकदम छान आहे. त्याशिवाय त्यांनी ही अशी कढी आणि बटाट्याची भाजी आणूनच ठेवलेली असते, तुम्हाला पाहिजे तेवढी घेऊ शकता. आणि त्याच्यावरती हे डंका नावाचं एक ॲक्वाचं जार प्रत्येक टेबलवर दिलेले आहेत. तुम्हाला शुद्ध पाणी पुरवठ्याचं अगदी खात्रीशीर हमी. आता तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता असलेली गोष्ट ती म्हणजे या नाश्त्याची किंमत किती. तर या नाश्त्याची किंमत फक्त आणि फक्त पन्नास रुपये आहे. पन्नास रुपयात काय जंगी खाना मिळतोय तुम्हाला. कमाल आहे या हॉटेलच्या मालकांची. इथला चहा पण सुंदर आहे, अगदी टेस्टी. यांना रोज अडीचशे लिटर दूध लागतं, याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल की किती यांचा चहा खपत असेल. प्रवीणजी, गणेशजी, तुम्ही इतका सुंदर नाश्ता फक्त पन्नास रुपयात देताय. तुम्ही खरोखर लोकसेवाच करताय आणि अतिशय अप्रतिम नाश्ता होता तो. तुम्ही मला इंट्रोड्यूस केलात, दाखवलात, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे.
Thank you madam, आमच्या हॉटेलला व्हिजिट दिल्याबद्दल तुम्ही.